जलजीवन मिशनची आढावा बैठक आमदार महेश बालदी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. या बैठकीला 38 ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, गटविकास अधिकारी व अधिक मान्यवर उपस्थित होते. यावेळी महेश बालदी यांनी सांगितले.
20 या ज्या स्कीम आहेत त्या पहिल्या 20चं घेऊया. हॉल छोटा पडलाय, एवढं माहिती असतं तर आपण वासुदेव बलवंत फडके सभागृहात घेतलं असतं. पण आपण एक 10-10 ग्रामपंचायती एक एक आढावा घेऊया, जेणेकरून सर्वांचं. आणि कृपया विनंती आहे, सर्व आपल्या पक्षाचे पदाधिकारी, सर्व सरपंच उभे आहेत, मला विनंती आहे की आपली ग्रामपंचायत झाली तर आपण इथून मोकळे होऊया, म्हणजे पुढच्याचा आढावा निवांत घेता येईल. आणि ही स्कीम लवकर व्हावी याच्याकरता नरेंद्र मोदींचं जे 2030 पर्यंत प्रत्येक नळाला पाणी आणि घराला लाईट, प्रत्येकाला घर, ही जी स्कीम आहे त्याच्यात जलजीवन मिशन लवकर व्हावं याच्याकरता आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. केले अनेक ठिकाणी अनेक अडथळे निमित्त मात्र राहिलेले आहेत. काही ठिकाणी ठेकेदारांनी काम केलेलं नाही, काही ठिकाणी ॲडव्हान्स घेऊन घेतले, काही ठिकाणी बराच निथर्जिकपणा इथे त्या बाजूने झालाय. अनेक ठिकाणी आपल्याकडूनही पाठपुरावा कमी पडलाय. त्याच्यामुळे आता येत्या 8-10 महिन्यामध्ये या सर्व स्कीम पूर्ण कुठल्याही हालतीत व्हायला पाहिजे. आपण याच्याकरता विस्तृत बैठक मागच्या वेळेला ज्येष्ठ नागरिक सभागृहात पनवेलला घेतली होती. त्याच्यानंतर काय झालं, किती ठेकेदार काळ्या यादीत गेले.